रिक्षा चालक मालक, टॅक्सी, जीप चालकांच्या विविध समस्या आणि अडचणी जाणून घेऊन त्यावर कारवाई व्हावी यासाठी आज साताऱ्यात सातारा जिल्हा रिक्षा टॅक्सी जीप चालक मालक युनियनतर्फे भव्य असा जाहीर मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय जितेंद्र पाटील, उपपरिवहन आयुक्त, महाराष्ट्र राज्य उपस्थित होते. यावेळी युनियनचे अध्यक्ष आणि सातारा जावळीचे नेते दीपक बापू पवार यांनी रिक्षा टॅक्सी चालकांच्या असणाऱ्या समस्या आणि मागण्या माननीय उपायुक्त यांच्यासमोर मांडल्या. यावेळी बोलताना उपायुक्त पाटील म्हणाले की राज्यातील विविध ठिकाणी रिक्षा टॅक्सी लोकांच्या अनेक समस्या मागण्या आहेत. या सर्व मागण्यांचा धर्मवीर आनंद दिघे साहेब रिक्षा मीटर टॅक्सी कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून विचार केला जाईल. यात बऱ्याच कल्याणकारी योजनांचा समावेश असेल. रिक्षा टॅक्सी चालकांसाठी हक्कांची घरे, त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी, मुलांच्या शिक्षणा या मंडळामार्फत कार्य होणार आहे. या कार्यक्रमासाठी सातारा विभागीय परिवहन अधिकारी Sandeep Mhetre, R T O Sanjay Kamble, Rupesh Gaikwad, Tejaswini Kamble आदी उपस्थित होते. श्री रवी इनामदार यांनी आपल्या भारदस्त आवाजात कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. सातारा येथील अलंकार हॉल येथे झालेल्या या जाहीर मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने रिक्षा चालक मालक उपस्थित होते. मेळावा यशस्वी होण्यासाठी युनियनचे अध्यक्ष दीपक बा पवार बापू यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष अझहर मणेर, जावळी तालुका प्रमुख भानुदास भोसले, युनियनचे संचालक बाबा सय्यद, प्रकाश गोळे, शशी मिस्त्री, शशिकांत खरात, प्रदीप निंबाळकर, बादशाह शेख, अनिल सोनवणे, युसुफ शेख, आबिद बागवान, मलंग नदाफ, अल्ताफ बागवान यांनी परिश्रम घेतले. मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने रिक्षा टॅक्सी चालक मालक उपस्थित होते.
मित्रांनो, हा मेळावा मी तुमच्याकरता घेतलेला आहे, माझ्याकरता नाही. तुमचे अनेक प्रश्न आहेत आणि अनेक प्रश्न महाराष्ट्राचे आपल्या डिपार्टमेंटचे मेन अधिकारी जितेंद्र पाटील यांना आपण आमंत्रित करून तुम्हाला इथं बोलवले. त्यांना आपले बरेच प्रश्न आहेत. व्यवसाय करताना बरेच प्रश्न आपल्याकडे असतात. रस्त्यावर फिरणारे तुम्ही लोक आहात, रस्त्यावर फिरताना बऱ्याचशा अडीअडचणी तुमच्याकडे येत असतात आणि आल्यानंतर शासनापुढं मांडणं हे आपलं काम आहे आणि ते मांडण्याचं काम आपण आज या मेळाव्यानिमित्त करत आहे. साहेब, मी दोन हजार तीन साली युनियन काढली. माझं एक स्वप्न होतं बघा, आम्हाला घरकुल योजनेमध्ये रिक्षा व्यावसायिकांना समाविष्ट करा. बांधकाम व्यावसायिकांना फ्लॅट दिले, इतर कामगारांना फ्लॅट दिले. मग हा माझा माणूस रस्त्यावर बसून समाजाची सेवा करतो, समाजाला व्यवस्थित पद्धतीने घरपोच करतो. अशा सेवा करणाऱ्या माणसाला एक स्वतःचं छत असावं म्हणून एक माझी तुम्हाला.
आणि त्याच्यावर काही उत्तर येऊ शकतं का, काही पर्याय निघू शकतो का, या दृष्टिकोनातून आज बापूंनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल टाळ्या झाल्या पाहिजे. आपण मराठ्यांच्या राजधानीमध्ये आहोत म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की. खरं तर हा विषय बापूंनी माझ्याकडे तीन महिन्यापूर्वी आले होते, म्हणले होते की आपल्याला असा एक मेळावा घ्यायचा आहे आणि हा जो कष्टकरी वर्ग आहे त्याचा अवलंबून असतं, म्हणजे आज जर मी माझं रिक्षा चालवली तर संध्याकाळी माझी चूल पेटणार, अशा या वर्गासाठी, मग तो टॅक्सी चालक असेल, रिक्षा चालक असेल यांच्यासाठी किंवा जीप चालक असेल यांच्यासाठी हे प्रश्न, हे तुमचे रोजचे जे प्रश्न आहेत ते सोडवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण रोजगार किती लोकांना देऊ शकतो हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तुम्ही स्वतःहून रोजगार करतात, स्वतःहून रोजगार मिळवत आहात आणि शासनावर जो रोजगार देण्याची जी जबाबदारी आहे तो प्रश्न तुम्ही शासनाचा सोडवत आहात, याचं भान शासनाला आहे. आणि म्हणूनच तुम्ही जर नीट बघितलं तर तुम्हाला सार्वजनिक सेवा बिल्ला असल्याशिवाय रिक्षा चालवता येते का? सगळ्यांकडे बॅच आहेत ना, बॅच धारक आहात ना सगळे? हां, तर ह्याचाच अर्थ काय आहे तर ही सार्वजनिक सेवा देणारी व्यवस्था आहे आणि त्याच्यासाठी शासनाचं देखील काहीतरी उत्तरदायित्व राहतं आणि या उत्तरदायित्वाच्या भूमिकेतूनच आपण हे रिक्षाचं कल्याणकारी महामंडळ यावर्षी परिवहन विभागाअंतर्गत स्थापन केलं. ही मागणी आपली फार जुनी होती, बरोबर आहे ना? सर्व रिक्षा चालकांची इच्छा होती की परिवहन महामंडळ जे आहे रिक्षाचं, रिक्षा टॅक्सी चालक आणि परवानाधारक यांच्यासाठी जे कल्याणकारी मंडळ स्थापन झालेलं आहे ते कामगार दुसऱ्या विभागामध्ये न राहता ते परिवहन विभागामध्ये राहावं, कारण आम्ही आर टी ओमध्ये नेहमी येत असतो, त्यामुळे आर टी ओमध्ये आलो तर आमचे प्रश्न लवकर मार्गी लागतील या उद्देशाने हे महामंडळ स्थापन करावं हा उद्देश होता. आणि ह्या ह्या महामंडळाचं नाव काय ठेवलं आपण? धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ. कारण मी जसा सातारचा सुपुत्र आहे तसा माझं थोडं निम्म शिक्षण ठाण्यात पण झालेलं आहे. त्यामुळं ज्या व्यक्तींनी तळागाळातल्या लोकांसाठी कायमच झटत राहिले त्यांचं नाव या रिक्षा महामंडळाला देणं संयुक्तिक आहे. आणि खऱ्या अर्थाने रिक्षा चालकांचा जो कष्टकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो व्यवस्थेच्या स्वरूपात किंवा एक असं मंडळ स्थापन करून आपण कसा सोडवू शकतो या उद्देशाने शासनाने हे एक क्रांतिकारी पाऊल उचललेलं आहे. आणि माझी अशी आपणा सर्वांना विनंती आहे की या मंडळाचं कृपा करून तुम्ही सभासदत्व घ्या लवकरात लवकर. आता ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन पण त्याचं सुरू होईल. आपल्या प्रत्येक परिवहन कार्यालयामध्ये जिल्हास्तरीय स्तरीय समिती आहे ज्याच्यामध्ये जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष असणार आहेत, आमच्या आर टी ओचे अधिकारी त्याचे सदस्य सचिव असणार आहेत आणि परत आपल्यातलेच काही मंडळी नंतर अवकाश त्या मंडळावर येतील. परंतु रिक्षा चालकांनी रिक्षा चालकांसाठी निर्माण केलेलं, शासनाच्या माध्यमातून निर्माण केलं हे महामंडळ आहे. हे तुमचं मंडळ आहे, हे लक्षात ठेवा, हे तुमचं मंडळ आहे. आणि यामध्ये तुम्ही जेवढ्या जेवढ्या काही योजना, आता मग अशी बापूंनी सांगितलं, बापू तुम्ही म्हणाला की बरेच तुमचे प्रश्न आहेत, परंतु मला असं वाटतं की ह्या मंडळाच्या माध्यमातून आपण हे बरेचसे प्रश्न आता सोडवू शकतो. उदाहरणार्थ खरोखर चांगला उपक्रम आहे आणि हे केवळ साताऱ्यातच नव्हे, बापूंच्या नेतृत्वाखाली त्यांनी हा विचार मांडला, ते कदाचित तडीस पण नेतील, परंतु हा जो मुद्दा आहे हा महामंडळाच्या मंडळाच्या माध्यमातून शासन दरबारी मागून शासनाची जर जमीन उपलब्ध होऊ शकत असेल कुठे, तर मला वाटतं ही घरकुल योजना जशी बांधकाम कामगार कामगारांसाठी आहे किंवा इतर अशा कष्टकरी लोकांसाठी काही योजना शासन देतं, लो कॉस्ट लो कॉस्ट housing ज्याला आपण म्हणतो, त्याचा देखील मला वाटतं इथं आपण विचार करू. कारण ही अतिशय चांगली तुम्ही मुद्दा मांडला, तो आपण निश्चित पहिल्या बैठकीमध्ये हा घ्यायला हवा. आपलं म आपला जो लेखी स्वरूपात आपलं म्हणणं आमच्या आर टी ओकडे द्या, त्याच्या माध्यमातून आपण परिवहन आयुक्त कार्यालयांकडे हा घेऊ आणि बैठकीमध्ये हा विषय पण चर्चेला घेऊ की कशा पद्धतीने हे काम करता येईल.
दुसरा मुद्दा स्वतंत्र सी एन जी पंपाच्या संदर्भात आपण मांडला. साताऱ्यात किती सी एन जी पंप आहेत? दोन आहेत. हां, तर मला वाटतं पंपांची संख्या पण वाढली आहे. एक एक लक्षात आलेलं आहे की सी एन जी भरायला प्रेशर असेल तर सी एन जी लवकर भरलं जातं, अन्यथा बराच काळ आपल्याला ताटकळत उभं राहावं लागतं. हा प्रश्न जरी साताऱ्यात आता मी बघितलं, स्टेटमेंट घेतलं, साडेआठ हजार जिल्ह्यामध्ये रिक्षा आहेत. किती? साडेआठ हजार आहे. म्हणजे शासन सातारा शहरात चार पाच असतील, चार चार हजार रिक्षा आहेत. शहराची व्याप्ती थोडी वाढायला लागलेली आहे. एक लक्षात घ्या, सातारा शहर पूर्वीचं जेवढं होतं त्याच्यापेक्षा मोठं ग्रामीण म्हणजे आता कोडोली असेल, गोडोली असेल, माहुली असेल, इकडं आणि खेड आहे, करंज कोप करंज आहे, या इकडं पण आपल्या शहराच्या नगरपालिकेच्या हद्दीबाहेर बराच विस्तार झालेला आहे. हा एक भाग आहे. रिक्षांची संख्या परमिट बंद करण्यासंदर्भात आपण मुद्दा मांडला. सध्या आपली मागणी रास्त असली तरी हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे असं मला वाटतं. मोटरवाहन कायद्यामध्ये एक तरतूद आहे, पाच लाख जास्त मोठं शहर असेल तरच परवान्यांवर निर्बंध. आणि आता जसं हा तुम्हाला उत्पन्नाचं साधन आहे आणि हे बेरोजगारी कमी करण्याचा एक पद्धत आहे, म्हणजे परवाना मिळतो म्हणजे काय होतं, तो माणूस म्हणजे आपलीच मुलं मार्गी लागतात ना. आता ह्याचं मी एक तुम्हाला दुसरं उदाहरण देतो. जेव्हा आपण परवाने बंद केलेले होते, यापूर्वी परवाने बंद होते ना सतराच्या आधी, मग प्रायव्हेट रिक्षा किती येत होत्या होते ना मराठवाड्यामध्ये ह्या प्रायव्हेट रिक्षाचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणावर होतं की मग परत त्याचा एक वेगळा प्रश्न निर्माण होत होता. आपला प्रश्न अतिशय योग्य आहे की आज रिक्षा स्टँड लावायला आपल्याला जागा नाही आहे, रिक्षांच्या परवान्यांची संख्या सीमित करणं हा देखील आपला त्याच्याबाबतचा मुद्दा आहे. त्याच्यावर निश्चित गांभीर्याने आपण विचार करूया.